दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचार सभेला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांची उपस्थिती होती. भाजपच्या या प्रचार सभेला जनसागर उसळल्याचे एकंदरीत पाहायला मिळत होते. लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना 4000 कोटी रुपये मिळणार असल्याची माहिती आमदार पाशाभाई पटेल यांनी जनतेला संबोधित करताना केली. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी होटगी आहेरवाडी शिवार सिंचनाखाली आणणार असल्याची ग्वाही यावेळी दिली. आहेरवाडी येथे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी आमदार पाशाभाई पटेल बोलत होते.
तर बाबा रे, हे पुन्हा कायदे पारित करण्यासाठी लोकसभेमध्ये 5 माणसाच्या समितीत मी आहे, तुम्ही काळजी करू नका. मी जे बोलतोय हेच कायदे दिल्लीत होणार आहेत. आता मी अजून एक निर्णय करणार आहे, ते तुम्हाला सांगतो. ते म्हणजे हे की आता भविष्यामध्ये पिकामध्ये बदल केला पाहिजे.
यावेळी आमदार सुभाष देशमुख, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांच्यासह रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, गोविंद वलेकर, अंबिका पाटील, पंचप्पा धनशेट्टी, सरपंच जगन्नाथ गायकवाड, आप्पा मोटे, मल्लिकार्जुन चिवडशेट्टी, अतुल गायकवाड, पंडित पाटील यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.